नमस्कार. आज पोळा सण आहे, आपल्या शेतकरी बांधवांचा सण. आणि तो सण गावाकडे तर खूप छान साजरा होतो. गावाकडे आपली बैलं असतात, जी शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत काम करत असतात, तर त्यांचा आज सण असतो. आणि त्याचबरोबर आपण पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतो आजच्या दिवसाला. तर पिठोरी अमावस्येचे महत्त्व म्हणजे सौभाग्यवती स्त्रियांनी जर समजा उपवास धरला किंवा बैलांची खूप छान पूजा केली तर तिचे सौभाग्य वाढते, सौभाग्याचे आयुष्य वाढते. आणि ज्यांना संतती नसेल तर अशा स्त्रियांना पुत्रपौत्राची प्राप्ती होते. तर अशा पद्धतीने शहरात पण साजरे होतात. शहरात तर आपले असे जसे ग्रामीण भागात बैल असतात तसे नाही भेटत, पण मार्केटमध्ये बाजारात मातीचे बैल असतात, तर त्या बैलांची पूजा करून हा सण साजरा केला जातो. तर ह्या सणाला मातृदिन म्हणून सुद्धा म्हणतात, मातृदिन म्हणून सुद्धा साजरा करतात. तर असे महत्त्व आहे. आणि ग्रामीण भागाकडे आणखी बैलांचे म्हणजे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते की बैलांमुळे आपण इतके शेतीतले कष्टाचे कामं करू शकतो. तर त्यांचा हा सण हा म्हणजे त्यां बैलांना एक दिवस पूर्ण विसावा मिळावा म्हणूनही साजरा केला जातो. Thank you.